बघा आंबे आहेत. इतके छान आंबे लागले आहेत ह्या आंब्याला. मागच्या वर्षी पण इतके छान आंबे लागले होते. मागच्या वर्षी तर कमीत कमी स्वतः आंबे उतरवले खाली. 150 ते 200 आंबे लागले होते एवढ्याशा छोट्याशा झाडाला. आणि झाड काही खूप मोठं नाही आहे. मागच्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी म्हणजे 2023पासून याला आंबे लागत आहेत. 23ला जास्त नव्हते आंबे. आता 24ला मी स्वतः 200 आंबे उतरवले याचे, 150 ते 200. आणि आता यावर्षी परत आंबे लागले आता खूप. पण त्या दिवशी इथं लग्न झालं तर इतके सारे आंबे लोकांनी तोडले इथले खूप. खालीच आहे, खाली खाली आंबे आहे, त्याच्यामुळे खूप लोकांनी आंबे तोडले. हे बघा किती छान छान आंबे आहेत. एवढंच नसून हे सुद्धा खाली बघा, इतके छान आंबे लागले आहेत इथं. बघा, इतके छान छान आंबे लागले आहेत. हा एक आमचा दुसरा झाड आहे. या आंब्याला पण बघा इतके छान आंबे लागले आहेत. हे बघा, दिसले? हा तर इतका हापूस आंबा आहे. हा हा इतका गोड आंबा आहे की बापरे. आता तर तोडून खाल्लं ना तर खूप कच्चा आहे, मग तर खट्टा खट्टा लागतो, पण पिकल्याच्या नंतर इतका गोड आंबा आहे. आणि त्याचे आंबे पूर्ण खाली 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 आंबे आहेत. आता हे वादळ आलं ना, त्या वादळामुळे नाही का हा वाकलेला आंबा खाली. याला पण हा पण 2023चाच आंबा आहे. 2023मध्ये हे दोनही आंबे 2023मधलेच आहेत. बघा, इथं एवढे वरती लागलेले आहे. बघा, बघा आंबे लागले आहेत. इतकं फरून गेला. ज्यावेळेस बार आला ना तर आम्हाला वाटलं की याचे आंबे लागणारच नाही. त्यावेळेस इतके आंबे, एकही बार पूर्ण जळून गेलेला होता. आम्ही म्हटलं यावर्षी आंबेच लागणार नाही, पण इतका भरून आला ह्या आंबा का खूपच. हे बघा, हे बोरीचं झाड आहे. तुम्हाला मागच्या वेळेस पाहिले की बोरं लागले होते बोरीच्या झाडाला. हे लिंबोणीचं झाड आहे. हे लिंबोणीच्या झाडाला हे लिंबू लागले आहेत. हे आमच्या घरचे झाड आहेत. हे बघा, हे बघा, याला लिंबू लागले. किती लिंबू लागले आहेत. हे आमच्या घरचे लिंबोणीचे झाड आहे. आता उन्हाळा चालू झाला ना, अख्ख्या गावातले लोक येतात मग लिंबू मागायला. दोन लिंबू द्या, तीन लिंबू द्या. मागच्या वर्षी विकले होते दोन तीनदा. असं आहे बघा. आणि वातावरण इतकं खराब झालं आहे आमच्या इकडचं. इतकं वातावरण खराब आहे की 2 दिवस झाले पूर्ण वादळ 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 आहे ना. आत्ता दुपारचे 9, 9:30 वाजत आले आहे, पण वातावरण बघा कसलं घाण आहे. बिन बादल बरसात, कभी भी बरसात आ जाती है. हे बघा, काळा काळा झालेला आहे.
काय आता ह्या लिंबूचं?